मानोरी येथे तरुणास तलवार दाखवून लुटले, आरोपी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. राहुरी तालुक्यातील मानोरी परिसरात झालेल्या एका धक्कादायक घटनेत तलवार दाखवून तरुणावर लूटमार करणारा आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 1105/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 119(1) व इतर कलमे तसेच आर्म्स ॲक्ट कलम 4 व 25 अन्वये दाखल करण्यात आला आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की, फिर्यादी अक्षय पंढरीनाथ विटनोर, राहणार गणपतवाडी, मानोरी, हे 2 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास आपल्या मोटारसायकलवरून जात असताना आरोपी आकाश सुनील पोटे व किरण उर्फ बबलू नामदेव पोटे, दोघे राहणार गणपतवाडी, मानोरी, यांनी त्यांचा पाठलाग केला. त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ, दमदाटी करून थांबवले. त्यानंतर आरोपींनी लाल रंगाच्या फॅशन मोटारसायकलने फिर्यादीची गाडी आडवी लावून त्याची गचांडी पकडत मारहाण केली. मारहाणीदरम्यान आरोपी आकाश पोटे याने फिर्यादीच्या खिशातील तब्बल 29,500 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. फिर्यादीने पैसे मागितल्यावर आरोपी किरण पोटे याने मोटारसायकलला लावलेली तलवार काढून जीवे मारण्याची धमकी दिली. भीतीने फिर्यादी जवळच्या शेतात पळून गेल्याने आपले प्राण वाचवू शकला. दरम्यान आरोपींनी फिर्यादीच्या मोटारसायकलचे मोठे नुकसान केले. या प्रकरणी फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला. अखेर 29 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी किरण उर्फ बबलू नामदेव पोटे हा मानोरी येथील रेणुका माता मंदिराजवळ गुन्ह्यात वापरलेल्या मोटारसायकलसह पोलिसांना मिळून आला. पोलीस हेड कॉन्स्टेबल संभाजी बडे व विजय नवले यांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेत त्याची मोटारसायकल जप्त केली असून आरोपीस राहुरी न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता 3 नोव्हेंबर 2025 4 दिवस पोलीस कोठडी रिमांड देण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sambhaji Bade करत आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहिल्यानगर व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संभाजी बडे, अर्जुन दारकुंडे, विजय नवले व पोलीस कॉन्स्टेबल संतोष शिंदे यांनी केली आहे. SR 24 न्यूजकरिता ज्ञानेश.